नमस्कार.
नमस्कार.
थोडासा आवाज जोरात बोला.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अं, काय चांगलं वाटलं तुम्हाला या ट्रीटमेंटनी?
खूप रिलॅक्स वाटलं. विशेषतः पाठीवर कोणी उपचार केले नव्हते, बरगड्यांवर केले नव्हते, तर त्याच्यावर आहे ट्रीटमेंट झाली, त्याच्यामुळे रिलॅक्स वाटलं.
ओके.
हां, आणि
खांदा.
थोडंसं बरंचसं चांगली वाटली ट्रीटमेंट.
हातामध्ये किती फरक पडला?
हातामध्ये थोडासा पडला फरक.
किती टक्के?
हा, तरी तरी वीस पंचवीस टक्के तरी पडला.
वीस पंचवीस टक्के तरी फरक पडला.
हां हां.
आणि ह्या पाठीमध्ये किती फरक पडला?
पाठीमध्ये चांगलाच फरक पडला, तरी तीस एक टक्के तरी पडला.
किती टक्के? Very good. किती वर्षांतर एवढा फरक पडला?
दोन वर्षांनी.
दोन वर्षांतर. पण दोन वर्षांतर तुम्ही दोन वर्ष हॉस्पिटलमध्ये काढले, पण दोन वर्षामध्ये हॉस्पिटलमध्ये काढून तुम्हाला तेवढं मिळालं नाही.
हो. हॉस्पिटलमधून मिळालं नाही, काहीच नाही मिळालं. म्हणजे फिजिओथेरपी करूनही काही मिळालं नाही, काहीच नाही. एवढा
पाय चालण्यामध्ये किती फरक पडला?
वाटला थोडासा.
पाय रगडून चालत होते, आता उचलून चालतोय.
हो हो हो.
व्यायाम केल्याने तुम्ही नीट होऊ शकता, खूप चांगल्या पद्धतीने नीट होऊ शकता, लवकर बरे होतात.
बरं.
फक्त व्यायाम केला पाहिजे. आणि धन्यवाद जे छत्रे मॅडमनी तुम्हाला मला माझा नंबर दिला, त्यांना धन्यवाद की त्यांनी तुम्हाला सांगितलं म्हणून तुम्ही आज कमीत कमी असे बसलेले होते, असे तर उभे राहिले
हो.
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 आणि चेहऱ्यावर फरक पडला.
चेहऱ्यावर फरक पडतोय.
आणि दुखेल एक मी, मी सांगेल तुम्हाला क्रीम कोणती लावायची ते लावून टाकायचे. ठीक आहे, धन्यवाद. आपण एक चार दिवसानंतर परत ट्रीटमेंट केल्यानंतर बोलू.
हो. चालेल.